नमस्कार, G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
गुरु ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
Ahmednagar जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील पश्चिमेकडील गाव हे कुळधरण आहे. मात्र या गावाची खरी ओळख त्या ठिकाणी असणाऱ्या भव्य दिव्य अशा पुरातन असलेल्या आणि सुंदर मूर्ती असलेल्या जगदंबा देवीच्या मंदिरामुळे आहे. माहूरगडची रेणुका माता व तुळजापूरची तुळजाभवानी माता या दोन्ही मातांचं दर्शन आपल्याला जगदंबा देवीच्या मंदिरामध्ये आल्यावर होते. एक जागृत देवस्थान म्हणून हे ओळखले जाते. शारदीय नवरात्र उत्सव तसेच वर्षभर या मंदिरामध्ये विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येते. या मंदिराला मोठी आख्यायिका आहे. तुळजाभवानी मातेला तू काई माता म्हणून या ठिकाणी ओळखले जाते. राज्यभरामधून भाविक मोठ्या संख्येने या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात.
शारदीय नवरात्र उत्सव सर्वत्र सुरू झालेला आहे. आपण अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील कुळधरण या ठिकाणी आहोत. जगदंबा देवीचं हे अतिशय पुरातन आणि भव्य दिव्य मंदिर आहे. एक मोठी आख्यायिका या देवीला देखील आहे. आपण जर पाहिलं तर देवीच्या या ठिकाणी आईसाहेबांच्या दोन मूर्ती या ठिकाणी आहेत. जगदंबा देवी आहे, यानंतर रेणुका माता आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी वेगवेगळे उत्सव या निमित्ताने सण साजरे करण्यात येतात. नवरात्र शारदीय उत्सव सुरू झालेला आहे. या देवीची मोठी आख्यायिका आणि परंपरा आहे. तर आपण या ठिकाणी भाविक आहेत त्यांच्याशी या ठिकाणी संवाद साधणार आहोत. नेमकी या जी देवीची आख्यायिका जी आहे ती काय आहे आणि त्याच्या संदर्भात काय आपण सर्व माहिती या ठिकाणी भाविक आहेत त्यांना द्या.
तसं पाहिलं तर महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी असणारी दोन पूर्ण रूपातील शक्तिपीठं म्हणजे माहूरगडच्या रेणुका मातेचं स्थान अलीकडं यमाई म्हणून आणि समोर तुळजापूरच्या तुळजाभवानीचं स्थान तुकाई देवी म्हणून या परिसरामध्ये आहे. वास्तविक पाहता कुळधरण हे गाव कर्जत तालुक्याच्या पश्चिमेकडचं अगदी शेवटचं गाव, परंतु या गावामध्ये खरोखर हे गाव, ग्रामस्थ, गावकरी आणि पंचक्रोशी भाग्यवान आहे. यांना आईसाहेबांचा जो साक्षात्कार झाला आहे की या दोन शक्तिपीठांमुळं हा परिसर अतिशय चांगल्या पद्धतीनं फळला फुलला आणि या ठिकाणी महाराष्ट्रातून जे काही भाविक येतात, वर्षभर काही कामानिमित्त जरी लोक बाहेर असली तरी नवरात्र उत्सवामध्ये आणि दसऱ्यासाठी खास करून महाराष्ट्रातून भाविक या ठिकाणी येतात. नवसाला पावणारी अशी जगदंबा देवी ही कुळधरणची आहे. आणि काल म्हणजे घटस्थापने दिवशी सकाळी साडे अकरा वाजता घटस्थापना होऊन नवरात्रातले नऊ दिवसाचे सगळे कार्यक्रम झाल्यानंतर विजयादशमी दिवशी या ठिकाणी घट उठल्यानंतर रात्री अकरा वाजता आईसाहेबांची पालखी बाहेर निघते. समोर राशीन रस्त्याला दोन किलोमीटर असलेल्या गायिकाला जाऊन येऊन दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे एकादशीच्या दिवशी आईसाहेब प्रत्येक घरोघरी जाऊन प्रत्येक घरी त्यांची खणा नारळाने ओटी भरली जाते आणि वर्षातून जगदंबा एकाच दिवशी आपल्या घरी येते म्हणून महाराष्ट्रभर पांगलेले भाविक या दिवशी एकाच दिवशी गावात येतात. मोठ्या भक्तिभावानं लाखो भाविकांच्या उपस्थितीमध्ये नवरात्र उत्सव आणि दसरा उत्सव पार पडत असतो. या सगळ्या गोष्टीसाठी आमची सगळी पंच कमिटी असेल, ग्रामपंचायत असेल, महाराष्ट्र शासनाचे विविध प्रशासकीय विभाग असतील, या सगळ्यांच्या उत्तम सहकार्यानं आणि भाविकांच्या सहकार्यानं नवसाला पावणाऱ्या जगदंबा देवीची यात्रा नवरात्र उत्सवामध्ये अतिशय सुंदर अशा पद्धतीने पार पडते.
आपण या ठिकाणी पाहिले की एक आगळी वेग- अजून कोण बोलणार? आपण या ठिकाणी पाहिले की या देवीचं एक वेगळं स्थान महाराष्ट्रामध्ये आहे आणि शारदीय नवरात्र उत्सव सुरू झाला आहे आणि मोठा उत्साह भाविकांचा या ठिकाणी ब- पाहावयास मिळतो. दर्शनासाठी देखील गर्दी भाविक मोठ्या संख्येने या ठिकाणी करत असल्याचं पाहावयास मिळतं. गणेश जेवरे, कर्जत, अहमदनगर.
आनंद पुस्तकालय, युवा, सुंदरम, क्लासमेट यासह सर्व नामांकित कंपन्यांच्या वह्या, याशिवाय स्कूल बॅग, टिफिन बॅग यासह लागणारे सर्व शालेय साहित्य डिस्काउंटमध्ये विवेकानंद पुस्तकालय या ठिकाणी मिळत आहे. चला तर मग आजच आपली खरेदी या विवेकानंदमध्ये करूया. याशिवाय सर्व स्पर्धा परीक्षांसाठी लागणारी पुस्तके, धार्मिक पुस्तके, ऑफिस स्टेशनरी याशिवाय सर्व काही एकाच छताखाली, ते म्हणजे विवेकानंद पुस्तकालय, एस टी स्टँड समोर, कर्जत.